आणि जाफराला सरपंच धमकी देतो.
मग
धमकी देतो. तुझ्याकडे पावर आहे, आमच्याकडे पावर नाही का? मी नाही
चला, कोण आहे? चला, व्हिडिओच्या कॅबिनला घ्या.
नाही, नाही.
चला, पोलीस.
विस्तार अधिकाऱ्याने केली ग्रामसेविका महिलेकडे शरीर सुखाची मागणी. महिलेने अधिकाऱ्याला काळे फासून दिला चोप. शिंदखेड्याचा विस्तार अधिकारी एस के सावकारे यांनी एका ग्रामसेविका महिलेचा विनयभंग करीत शरीर सुखाची मागणी केली. कागदपत्र अपूर्ण आहेत ते पूर्ण करून घरी या म्हणत महिलेला शरीर सुखाची मागणी करीत घरी बोलवले. संतापलेल्या महिला ग्रामसेविकेने विस्तार अधिकारी सावकारेला काळे फासून चोप दिला. प्रसंगी शिवसेना उपजिल्हा प्रमुख शानाभाऊ सोनवणे, तालुका प्रमुख गिरीश देसले उपस्थित होते.
घे ते. हा? काय त्रास देतो?
पुण्यापासून चालू आहे, पुण्यापासून चालू आहे. काय चालू आहे तुमचं पुण्यापासून?
हा? हा? काय काय आहे?
हो, हो, ऐकून
हा, ते बाटली काढ, बाटली काढ, बाटली काढ. हा?
नाही, नाही, पुण्यापासून तुम्ही मला पुण्यापासून त्रास देता.
काय हा? काय त्रास देतो?
इथं आल्यापासून जास्त त्रास दिलाय.
हो, ऐकून घ्या ना 2 मिनिटं.
काय ऐकून घ्या.
अजिबात नाही ऐकणार मी.
दोनदा घ्या तुम्ही ते. ते काढा. हा?
अजिबात नाही ऐकणार.
नाही नाही, मग अरे त्रास देतोय लेडीजला पहिल्यांदा.
नाही, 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 अजिबात. जबरदस्ती, जबरदस्ती करतो, जबरदस्ती करतो.
ते काढा तुम्ही, ते घ्या ना,
हं?
अरे ऐका,
ते घ्या.
नाही, अजिबात
5 मिनिट,
अरे ते घ्या ना,
नाही. हं?
5 मिनिटं ऐका ना.
घ्या. काय ऐका?
नाही, अजिबात नाही ऐकणार मला.
हा?
मी मला त्यावर होती.
मग काय ते?
मला होती, माहिती का?
अरे ते
अहो, 5 मिनिटं ऐका ना.
नाही नाही, कोण ऐकणार? हा, मग
5 मिनिटं ऐका.
पोरीसारखं झालं. पोरीसारखं तू. तुझ्या लाज वाटायला पाहिजे तुला, निर्लज्ज. ऑफर करतो तुम्हाला, ऑफर करतो तू. हं? खरं बोल.
घ्या, घ्या दे. हे माझं घे पुढे.
खरं बोल.
मग
ऑफर केली का तुम्हाला? खरं बोल.
ताई, ऐकून घ्या.
ताई, ताई नाही, ताई नाही, आता ताई
हा? काय?
मी काय
नाही
हा?
सांगितलं भाऊ, ऐकून घ्या.
काय ऐकून घ्या, काय ऐकून घ्या, काय काय सांगताय?
कशाला?
एकदा समजवलं गेलं ना, एकदा समजवलं गेलं ना, एकदा समजवलं होतं ना, समजवलं होतं का नाही? एकदा समजवलं होतं ना एकदा?
मी सांगतो तुम्हाला.
प्रफुल्ल शिंदेने समजवलं होतं तुला.
हा, समजवलंय का नाही?
हा?
अहो, मी मान्य करतो, मी सांगतो.
एकदा समजवलं. मग कशाला लाव? आज कुठं बोलत होता त्या मॅडमांना? कुठं बोलत होता आज?
मी कुठे फोन केला केला का फोन?
आज कुठं बोलत होता? काय सांगितलं होतं?
नाही, काहीच नाही ना भाऊ.
काय सांगितलं होतं सांगा.
सांगा ना.
हा?
परवा दिवशी काय बोलत होता?
काय काय सांगितलं होतं?
काय मी
कोणाच्या घरी बोलत होता?
काय सांगितलं होतं?
एवढं सांगितलं
मग हा?
कोणाच्या घरी? मागे सुद्धा तसंच केलं होतं तुम्ही.
मग त्या मॅडम काय सांगताय?
भाऊ, मी सांगतो, ऐका ना ताई, मी सांगतो भाऊ,
नाही, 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 मी ना मरण्याच्या
हा हा
मी सांगतो, मी त्यांना सांगितलं
तुझं नाव टाकून देणार होती.
मग
की तुम्ही माझ्याकडे बिलं आले,
काय बोलला तुम्ही सरळ?
हा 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 कुठं बोलत आहे?
सर्व कच्चे बिलं आले. मी त्यांना सांगितलं की हे पक्के करून आणा. तिच्यावर लिहून पण दिला. मी गौरी मॅडम
कुठं बोलत आहे? त्या बाई माझ्याजवळ येऊन रडल्या. आता माझ्याजवळ येऊन रडल्या त्या बाई. त्या बाई माझ्याजवळ येऊन रडल्या आहे.
भाऊ, मी सांगितलं गौरी
त्या बाई माझ्याजवळ आता रडल्या आहे.
हा? आणि जाफराला सरपंच धमकी देतो.
हा? मग मग
धमकी देतो. तुझ्याकडे पावर आहे, आमच्याकडे पावर नाही का? मी नाही
चला, कोण आहे? चला, व्हिडिओच्या कॅबिनला घ्या.
नाही, नाही.
चला, पोलीस गाडी बोलवा. चला चला.
भाऊ, ऐका ना,
बाप कशाला ऐका?
मी सांगतो, बिलकुल नाही घेत,
लेडीजचं नाव नाही घ्यायचं. मग चला.
याला तू जोरात याला ऑफर दिलेली.
चला, व्हिडिओ कुठे आहे?
बिलकुल नाही घेत.
व्हिडिओ कुठे आहे?
ऑफर दिलेली होती.
चला.
हा? तुझी इज्जत अरे,
मग अरे त्या मॅडम काय म्हणतात? रडल्या त्या मॅडम, रडताय.
हा?
मग त्या बाईचं हा
सांगितलं, कागदपत्र जे आहेत ना ते अपूर्ण आहेत. मी गौरी मॅडमकडे या दप्तर घेऊन
मग गौरी मॅडमकडे का बरं? तिथं का बरं?
लेडीज
का बरं तिथं? तिथं कशाला?
पहिले दप्तर तपासणी
तिथं ऑफिसला सांगा ना. मग तिथं का बरं बोल? तिथं कशाला बोलवायचं?
दप्तर तपासणी तिथेच बोलवलं होतं.
तिथं कशाला बोलवायचं? हा? तिथं कशाला बोलवायचं?
बघा, सावखेड्याला दप्तर तपासणी लागलं होतं.
मग तिथं कशाला बोलवायचं?
करायला लागलं.
हा, अरे कोणाच्या घरी, कोणा लेडीजच्या घरी कशाला बोलवता त्या बाईला?
कुठे बोलवलं?
हा, आणि आई ऑफिस आहे ना, तुमचं काम कुठे आहे?
नाही, तिथंच बोलवलं होतं.
ऑफिस आहे ना. मग कुठे?
महिला कर्मचारी म्हणून फायदा घेतो का?
तिथंच बोलवलं होतं मला.
तर हा काय प्रकार आहे? लेडीजांचं नाव घेता तुम्ही लक्ष देत नाही का? हा? काय झालं ते मॅडम सांगा. मॅडम
सर, मी ग्राम अधिकारी सुब्रत निवड. हा माणूस मला भेटावं.
राहू द्या. ए शूटिंग दे, शूटिंग चालू द्या. चाल, शूटिंग चालू दे.
नाही नाही,
पारदर्शकता आहे,
काय काय
नाही नाही, जे काय ते
पारदर्शकता आहे.
काय काय झालं?
सर, मी सांगते, हा माणूस मला भेटावर त्रास देतोय.
हा सांगा,
मॅडम, तुम्ही असं करा, तुमचे 1 ते 4 घरं मला ऑफर मागतोय. हा डायरेक्ट सांगतो माझ्या बरोबर राहणाऱ्या महिला गाडीवर फिरतो का? आम्ही काय धमस नाही का? आम्ही गाडीवर फिरू शकत नाही का?
तुम्ही
बाकीचे बाहेर तुम्ही थांबा, बाहेर थांबा.
बसून घ्या. हा,
नाही, तुम्ही कोण?
मी जिल्हा परिषद सदस्य शानाभाऊ सोनवणे यांचे नातेवाईक आहे आमचे.
ओके.
सर, हा माणूस मला खूप वर्षापासून त्रास देतोय. 2006ला आमची प्रशासक म्हणून आमची पुण्याला आम्ही गेलो होतो. ह्या माणसाचा स्वभाव मला माहित नव्हता. आम्ही सगळे फिरायला गेलो होतो. हा माणूस तेव्हापासून सांगतोय, पुण्यापासून तुझं बाकी, पुण्यापासून तुझं बाकी. काय बाकी आहे माझं पुण्यापासून?
नाही नाही नाही.
अहो मग मुली बाईची छेडछाडी करताना साहेब असं कसं चालेल?
पुण्यापासून नाही तर खाऊ ना. माझे मिस्टर इथं नसतात. माझे मिस्टर उस्मानाबादल्या ग्रामसेवकांनी फक्त 2 पोरींना घेऊन राहते. मी सोमवारच्या दिवशी आत्महत्या करायला या माणसाचं सगळं काय चिट्टा टाकणार होती सर.
आत्महत्या करणार होती बाई, आमची मदत झाली.
थांबा थांबा थांबा
राहू दे त्याला, राहू द्या त्याला, राहू दे.
बाहेर थांबा.
भाऊंचा नेमके त्या दिवशी मला फोन
चल भाऊ बाहेर.
तुम्ही
आला.
चल बाहेर.
हा.
सोड सोड.
ए, राहू दे, राहू दे, त्याला राहू द्या.
बाहेर बाहेर.
ए, त्याला राहू द्या ना.
नाही नाही,
तुम्ही पोलिसांना बोलवा,
ये राजू. बाबा बाबा.
तुम्ही
तुम्ही पोलिसांना बोलवा. नाही साहेब, पारदर्शकता करा ना.
तुम्ही ऍक्शन घेतो, मी ऍक्शन घेतो.
अहो आपल्याकडे कॅमेरा पण आहे.
काहीच नाही, काहीच नाही.
हा बर बर, ठीक आहे, ठीक आहे.
तुम्ही थांबा, मी ऍक्शन घेतो. ठीक आहे ना?
पोलिसांना बोलवा, पोलिसांना.
तुम्हाला काही पाहिजे
बसा मॅडम, बसा बसा बस.
मॅडम तुम्ही बसा. आबा बसून घ्या तुम्ही.
थांबा तुम्ही.
लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी संजय कोळी, shindkheda.
Loknayak news.